तर आता अगदी थोड्याच वेळात मराठा उपसमितीची बैठक ही आता सुरू होणार आहे. मराठा समाजाच्या आंदोलनासंदर्भात उच्चस्तरीय बैठक असेल. उपसमितीची बैठक राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली या बैठकीला सुरुवात होतीये. मंत्री मकरंद पाटील, दादा भुसे, बाबासाहेब पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. अधिक माहिती घेऊया आपल्या प्रतिनिधी चेतन ननावरे यांच्याकडून. चेतन, मराठा आरक्षण उपसमितीच्या बैठकीला सुरुवात, राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आंदोलनावर तोडगा निघणार का?
लागवी एकंदरीतच संपूर्ण मराठा समाजाचं एक मोठं आंदोलन आहे ते आता आपण आझाद मैदानात पाहत आहोत. आणि गेल्या दोन दिवसांपासून म्हणजे कालपासून एकंदरीत आंदोलकांनी दिलेल्या ठिय्यामुळे मुंबई कुठेतरी आता जाम होताना पाहायला मिळतं आणि या आंदोलकांची समजूत करण्यासाठी लवकरात लवकर आता सरकारनेही हालचालींना वेग घेतल्याचं पाहायला मिळतंय. जी मंत्रिमंडळ उपसमिती नुकतीच पुनर्गठित करण्यात आलेली होती राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली, या समितीने आता एक तातडीची बैठक बोलावलेली आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांचं शासकीय निवासस्थान असलेल्या रॉयल स्टोन या ठिकाणी ही बैठक सुरू झालेली आहे. ज्या प्रकारे तो उल्लेख केला, काही मंत्री प्रत्यक्ष उपस्थित आहेत लागली, तर काही मंत्री आहेत ते समितीतील आता ऑनलाईन या बैठकीमध्ये हजेरी लावणार आहेत. आणि एकूणच थोड्या वेळापूर्वीच ज्या प्रकारे शासनाने निर्णय जारी केलेला की जी वंशावळ समिती आहे त्याला थेट तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढीचा निर्णय घेतलेला होता. याशिवाय आता ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षणाची मागणी जरांगे पाटील करत आहेत, मात्र संविधानिक दृष्ट्या तुर्तास तरी ते शक्य नसल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं होतं. त्यामुळे याला सुवर्ण मध्य आता काय काढता येईल या संदर्भात खलबत आहे ती उपसमितीच्या बैठकीत होऊ शकतात. लागवी.
अगदी चेतन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या एकूणच या सविस्तर माहिती करता.